नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण विकारी व अविकारी शब्द म्हणजे काय ते समजून घेऊयात. आपल्याला माहीत आहे की वाक्य हे शब्दांनी बनलेले असते आणि वाक्यात उपयोग होताना काही शब्दांच्या मूळ रूपात बदल होतो, तर काही शब्दांच्या मूळ रूपात कोणताच बदल होत नाही. म्हणजे काही शब्द वाक्यात उपयोग होताना जसेच्या तसे राहतात. यावरून शब्दांच्या प्रमुख जाती दोन आहेत. एक, विकारी शब्द, यांनाच सविकारी शब्द किंवा सव्यय असेही म्हणतात. विकारी शब्द म्हणजे काय, तर ज्या शब्दामध्ये लिंग, वचन, विभक्ती यामुळे बदल होतो त्यांना विकारी शब्द असे म्हणतात. दुसरी जात आहे अविकारी शब्द. अविकारी शब्द म्हणजे काय, तर वाक्य बनवताना ज्या शब्दामध्ये लिंग, वचन, विभक्ती यामुळे बदल होत नाहीत, ते शब्द जसेच्या तसे राहतात, त्यांना अविकारी शब्द असे म्हणतात. अविकारी शब्दांना अव्यय असेही म्हणतात. शब्दांच्या ज्या 8 जाती आहेत त्यापैकी नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद या 4 जाती ज्या आहेत ते विकारी शब्द म्हणजे सव्यय आहेत. तर क्रियाविशेषण, शब्दयोगी, उभयान्वयी, केवल प्रयोगी यांना अविकारी शब्द किंवा अव्यय असे म्हणतात. शब्दांच्या जातीतील नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद यांच्या रूपात लिंग, वचन, विभक्तीनुसार बदल होतात, म्हणून त्यांना विकारी शब्द किंवा सव्यय असे म्हणतात. तर शब्दांच्या जातींपैकी क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय व केवल प्रयोगी अव्यय हे अविकारी शब्द आहेत. वाक्य बनवताना त्यांच्या मूळ रूपात बदल होत नाही, म्हणजे हे शब्द लिंग, वचन, विभक्तीप्रमाणे बदलत नाहीत. आता आपण उदाहरणासहित पाहूया. प्रथम आपण विकारी शब्द म्हणजे नाम, सर्वनाम, विशेषण व क्रियापद या शब्दात कसा बदल होतो ते पाहूया. नाम, उदाहरणार्थ मुलगा हे नाम आहे. या शब्दात लिंग, वचन, विभक्तीनुसार बदल होतो. मुलगा पुल्लिंग, मुलगी स्त्रीलिंग, मुलगा एकवचन, मुलगे अनेकवचन, विभक्ती मुलांनी, मुलांची, मुलास, मुलांचे. याप्रमाणे नामाचे लिंग, वचन, विभक्तीप्रमाणे बदल होतात. दुसरी जात आहे सर्वनाम.
तो मुलगा पुल्लिंग, ती मुलगी स्त्रीलिंग, तो प्राणी एकवचन, ते प्राणी अनेकवचन, त्या प्राण्याला, त्या प्राण्यांना याप्रमाणे लिंग वचन विभक्तीप्रमाणे सर्वनामामध्ये देखील बदल होतात. शब्दांची तिसरी जात आहे विशेषण. उदाहरणे पाहूयात. तो चांगला मुलगा आहे, ती चांगली मुलगी आहे, ते मुलगे चांगले गातात, काही माणसे चांगल्याला किंमत देत नाहीत. वरील वाक्यात चांगला, चांगली, चांगले व चांगल्याला ही विशेषणे आहेत आणि या विशेषणात लिंग वचन विभक्तीप्रमाणे बदल झालेले आहेत ते आपण पाहू शकतो. यानंतर शब्दांची चौथी जात आहे क्रियापद. आता क्रियापदमध्ये कसे बदल होतात ते आपण पाहूया. तो मुलगा गातो, ती मुलगी गाते, ते मुलगे गातात, आपण सर्व मुले गाऊयात. वरील उदाहरणात तो मुलगा गातो हे पुल्लिंगी क्रियापद झाले, ती मुलगी गाते हे स्त्रीलिंगी क्रियापद झाले, ते मुलगे गातात हे अनेकवचन क्रियापद झाले, आपण सर्व मुले गाऊयात हे विभक्ती प्रत्यय लागून क्रियापद तयार झाले आहे. अशा प्रकारे क्रियापदात देखील लिंग, वचन व विभक्तीमुळे बदल झालेला आहे. तुमच्या आता लक्षात आलं असेलच की नाम, सर्वनाम, विशेषण व क्रियापद यांच्या मूळ रूपात लिंग, वचन, विभक्तीनुसार बदल होतात, म्हणून त्यांना विकारी किंवा सव्यय म्हणतात.
आता आपण अविकारी शब्द म्हणजे अव्यय पाहूयात. क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय आणि केवल प्रयोगी अव्यय या शब्दांचा वाक्यात उपयोग करताना कोणताच बदल होत नाही. कसे ते पाहूयात. क्रियाविशेषण अव्यय उदाहरणे पाहूया. ती जलद चालते स्त्रीलिंग, तो जलद चालतो पुल्लिंग, ते जलद चालतात अनेक वचन, जलद चालत जा. वरील वाक्यात जलद हे क्रियाविशेषण अव्यय आहे. जलद या क्रियाविशेषण अव्ययाचा वाक्यात उपयोग करताना म्हणजे वाक्य बनवताना कोणत्याही प्रकारचा बदल झाला नाही, म्हणून तो अविकारी शब्द आहे. त्याचप्रमाणे लगबगीने, बाहेर, जोरदार, दिवसा, काल, आता, रात्री, वारंवार आणि वेळोवेळी ही सर्व क्रियाविशेषण अव्यय आहेत.
यापैकी कोणत्याही क्रियाविशेषण अव्ययाचा वाक्यात उपयोग करताना बदल होत नाही. तुम्ही करून पाहू शकतात. पुढचा अव्यय आहे शब्दयोगी अव्यय. पुढील उदाहरणे बघा. तुझ्याकडे पुस्तक आहे का?
तिच्याकडे पुस्तक आहे का? त्याच्याकडे पुस्तक आहे का? त्यांच्याकडे पुस्तक आहेत का? वरील वाक्यात कडे हा शब्द शब्दयोगी अव्यय आहे. या शब्दात लिंग, वचन, विभक्ती याप्रमाणे कोणताही बदल झाला नाही. शब्दयोगी अव्यय हे शब्दाला जोडून येते. पावसामुळे, देवळासमोर, घरापर्यंत, झाडावर, झाडाखाली, ढगामागे, आईशिवाय, नदीतून, रात्रभर. वरील शब्दात मुळे, समोर, पर्यंत, वर, खाली, मागे, शिवाय, तून, भर ही सर्व शब्दयोगी अव्यय आहेत. यांचा वाक्यात उपयोग करताना कोणत्याही बदल होत नाही, म्हणून ते अविकारी शब्द आहेत. त्यानंतर उभयान्वयी अव्यय पाहूया. उदाहरणे पहा. मी आणि तू, राम आणि श्याम, राधा आणि सीता, मैना आणि राघू. वरील उदाहरणात आणि हा शब्द उभयान्वयी अव्यय आहे. त्या शब्दात कोणताही बदल झाला नाही, म्हणून अविकारी शब्द आहे. उभयान्वयी अव्यय म्हणजे दोन किंवा अधिक शब्द किंवा वाक्ये जोडणारे अविकारी शब्द होत. पण, परंतु, की, व, त्यामुळे, अथवा ही उभयान्वयी अव्ययांची काही उदाहरणे आहेत. या अव्ययांमध्ये वाक्यात उपयोग करताना कोणताही बदल होत नाही, म्हणून ते देखील अविकारी शब्द आहेत. पुढचे अव्यय आहे केवल प्रयोगी अव्यय. उदाहरणे पहा. अरे अरे, फार वाईट झाले तिच्याबरोबर. अरे अरे, किती वाईट झाले त्याचे. अरे अरे, किती वाईट झाले त्यांचे. वरील वाक्यात अरे रे हा शब्द केवल प्रयोगी अव्यय आहे. त्या शब्दात लिंग, वचन, विभक्तीनुसार कोणताही बदल होत नाही. केवल प्रयोगी अव्यय म्हणजे मनातील भावना व्यक्त करणारे शब्द. तसेच शाबास, अरे, अरेच्चा, छे, वाहवा, आहा या व इतर केवल प्रयोगी अव्ययांमध्ये लिंग, वचन प्रमाणे कोणताही बदल होत नाही, म्हणून ते अविकारी शब्द आहेत. अशा प्रकारे विकारी शब्द व अविकारी शब्द म्हणजे काय ते आपण समजून घेतले. शब्दांच्या 8 जातींपैकी नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद हे विकारी शब्द, तर क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय व केवल प्रयोगी अव्यय हे अविकारी शब्द होत. धन्यवाद.